मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. अपडेट अशी आहे मित्रांनो की A D C C म्हणजेच अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे वेगवेगळ्या पदांसाठी मित्रांनो भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या भरतीसाठी जर का अर्ज केला असेल, त्यातील कोणत्याही पदासाठी जर का अर्ज केला असेल तर तुमचा अर्ज हा ॲक्सेप्ट झालेला आहे किंवा रिजेक्ट झालेला आहे, म्हणजेच तुम्ही परीक्षा देण्यासाठी पात्र आहात किंवा अपात्र झाला आहात, तर त्याची यादी मित्रांनो त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याची लिंक मित्रांनो आपल्या Telegram Channel expected study वर शेअर केलेली आहे किंवा मग तुम्ही डायरेक्ट गुगल क्रोमवरती जाऊन त्या ठिकाणी A D C C bank Nagar dot in असं सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे त्यांची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी मित्रांनो त्यांनी त्यांच्या भरती प्रक्रियेविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. काही महत्त्वाच्या सूचना देखील त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत, तर ते एकदा तुम्ही बघून घ्या. आता तुम्हाला मित्रांनो तुम्ही परीक्षेकरता पात्र आहात किंवा नाही तर ते बघण्यासाठी या ठिकाणी बघा पदभरती पात्र यादी ही बघायची आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पदाचे नाव दिलेले आहे आणि त्यासमोर येथे क्लिक करा असे ऑप्शन दिलेले आहे. तर तुम्ही ज्या कोणत्या पदासाठी अर्ज केलेला असेल तर त्या पदापुढील येथे क्लिक करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. समजा तुम्ही क्लर्क या पदासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला क्लर्क या पदापुढील येथे क्लिक करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पात्र उमेदवारांची यादी त्याची जी पी डी एफ आहे ती ओपन होईल. ठीक आहे. आता मित्रांनो या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही तर ते तुम्हाला या ठिकाणी बघायचे आहे. तुम्ही जर का असं बघितलं तर तुम्हाला शोधून सुद्धा नाव सापडणार नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला अप्लिकेशन I D माहिती असेल तर ते अप्लिकेशन I D या ठिकाणी वरील सर्च बारमध्ये टाकायचे आहे. उदाहरणार्थ समजा वन फोर सिक्स, ठीक आहे, तर वन फोर सिक्स ही ज्याची कोणाची I D असेल तर बघा त्यांची माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तुमचे नाव जर या यादीमध्ये असाल तर मित्रांनो याचा अर्थ तुम्ही परीक्षा देण्याकरता पात्र आहात. ठीक आहे. जर तुम्हाला I D number माहिती नसेल तर तुम्ही तुमचे नावसुद्धा या ठिकाणी टाकू शकता, जसे की उदाहरणार्थ राजेश, तर बघा मी या ठिकाणी राजेश नाव टाकलेलं आहे. तर राजेश नावाचे विद्यार्थी जे बघा मित्रांनो भरपूर आहेत, तर या ठिकाणी तेवढे नंबर आलेले आहेत. तर तुम्हाला हा फॉरवर्ड बॅकवर्डचा ऑप्शन दिसतो या ठिकाणी वरती, तर तुम्हाला त्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. या यादीमध्ये जर का मित्रांनो तुमचं नाव असेल तर याचा अर्थ तुम्ही परीक्षा देण्याकरता पात्र आहात आणि नाव नसेल तर समजा तुम्ही तुमचे फॉर्म तो या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असल्यास मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षेविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.